हर्षवर्धन सपकाळ यांची पक्ष वाढवण्यासाठी नव्हे बुडवण्यासाठी नेमणूक, नारायण राणे. काँग्रेस प्रदेशाध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ मूर्ख माणूस आहे, असा टोला नारायण राणे यांनी लगावला आहे. त्याला या राज्यातले प्रश्न माहीत नाहीये. कोणत्या विषयावर अध्यक्षपदाचा उपयोग करायचा आहे त्याला माहीत नाहीये. हा पक्ष वाढवण्यासाठी नेमणूक झाली नाहीये, तो बुडवण्यासाठी याची नेमणूक झालेली आहे, असे राणे म्हणाले.
भाषणाची सुरुवात करताना जय शिवराय बोलायचं. राष्ट्रवादी शरदचंद्र पक्षाचे प्रदेशाचे जयंत पाटील यांनी सुद्धा आपल्या सोशल मीडियाच्या माध्यमातून जय शिवराय असा संदेश दिला आहे. तर खासदार अमोल कोल्हे यांच्यासह विविध नेत्यांनी देखील जय शिवरायाचा नारा दिला आहे असून यापुढे फोनवर बोलताना जय शिवराय म्हणायचं असं देखील त्यांनी यात लिहिलं आहे.
नाही नाही, त्यांनी जरी बोलले तर सरकारने निर्णय घ्यायला पाहिजे ना. कोल्हे किंवा राष्ट्रवादीचे जयंत पाटील म्हणजे सरकार नाही ना. आणि तो कायद्यात जर स्वरूप करायचं आहे, कायद्यात कंपल्सरी, तर त्याला सरकारने आदेश काढणं आवश्यक आहे.
खासदार सुप्रिया सुळे यांनी गौप्यस्फोट केला आहे. शंभर दिवसात एक बळी गेला आहे, सहा महिन्यात थांबा आणखी एक बळी जाईल असं त्यांनी म्हटलेलं आहे.
नाही, हे सरकारच्या होम डिपार्टमेंटने पाहावं की त्यांना जर माहिती असेल एखाद्या गुन्ह्याची, हे न सांगणं, लपवणं हा एक गुन्हा आहे, तर सरकार याच्यावर कारवाई करेल.
तेल साठे अरबी समुद्र आपल्या मालवणच्या इथे मिळालेले आहेत.
हा, तेल साठे
तेल साठे तेल साठे हो,
हां.
मालवणला.
मालवणच्या समुद्रामध्ये जवळपास बारा किलोमीटर आतमध्ये.
हम्म.
महत्वाची उद्योग क्षेत्राच्या निमित्ताने महत्वाची बाब आहे. कसं काय कसं?
नाही नाही, चांगली गोष्ट आहे ना. ते त्याचा सर्वे होऊ दे, किती खाली साठा आहे वगैरे असं निघू दे. म्हणजे मालवणसाठी आणि महाराष्ट्रासाठी चांगली गोष्ट आहे ना, तर साठे मिळाले तर.
काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष असे म्हणतात की औरंगजेब औरंगजेबच्या प्रमाणे फडणवीसांचं सरकार आहे असं म्हटलं आहे.
कोणी हे म्हटलं?
हर्षवर्धन सपकाळ.
मूर्ख माणूस आहे. औरंगजेब कोण होता महाराष्ट्रामध्ये, त्याच्याबद्दल काय लोक म्हणतात हे सगळ्यांना ज्ञात आहे. आणि अशा माणसाला औरंगजेबची उपमा आताच्या सरकारमध्ये आमच्या मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यावर बोलणं म्हणजे हा मूर्ख माणूस असला पाहिजे. त्याला या राज्यातले प्रश्न माहीत नाहीयेत, कोणत्या विषयावर अध्यक्षपदाचा उपयोग करायचा हे त्याला माहीत नाहीये. हा पक्ष वाढवण्यासाठी नेमणूक झाली नाहीये, तो बुडवण्यासाठी याची नेमणूक झालेली आहे.
सिंधुदुर्गामध्ये आले होते हर्षवर्धन सपकाळ हे. त्यांनी ज्यावेळेला नारायण राणेंना विचारलं की ज्यावेळेला काँग्रेसचं इथे कोणतंही अस्तित्व नव्हतं, ज्यावेळेला नारायण राणे यांनी यांनी सिंधुदुर्गामध्ये काँग्रेस वाढवली, तर ते म्हणाले की महत्वाकांक्षांसाठी नारायण राणे काँग्रेसमध्ये आले होते.
काय महत्वाकांक्षा? आमच्याकडे कोण आले? मी गेलो नाही, काँग्रेसचे नेते आले. आता या विषयात, जुन्या विषयात मला काही बोलायचं नाहीये. आता मी काँग्रेसमध्ये राहिलो नाही, त्यामुळे तो विषय आजचा माझा नाहीये. हर्षवर्धन सांग, पूरा इतिहास काढ तू सगळा आणि तुझाही राजकीय इतिहास काढ. तू या महाराष्ट्राच्या विविध विकासासाठी तुझं योगदान सांग आणि मग या विषयावर बोल.
अरे क्या हुआ राकेश जी, क्या सोच रहे हैं? सब ठीक तो है ना? अरे हाँ भाई, सब ठीक है। मैं सोच रहा हूँ कहीं पर प्रॉपर्टी में इन्वेस्ट कर दूं, जिससे आगे जाकर मुझे अच्छा प्रॉफिट मिले, लेकिन समझ नहीं आ रहा कहाँ करना चाहिए। अरे भाई साहब, आपको परेशान होने की जरूरत नहीं है। आप सीधा एमजी ग्रुप के एमजी प्रॉपर्टीज से कांटेक्ट कीजिए। ये आपको अच्छी जगह प्रॉपर्टी दिलवा देंगे, जिससे आप आगे जाकर बहुत ही अच्छा प्रॉफिट कमा लेंगे। उनकी काफी सारी ब्रांचेस भी हैं, जैसे पुणे, इंदौर, दिल्ली, कोल्हापुर, मुंबई आदि। आपके पास इनका नंबर और एड्रेस है क्या? हाँ हाँ, क्यों नहीं। आप आज ही nine zero double one double two double zero double one पर कॉल करें या स्क्रीन पे दिए गए एड्रेस पर विजिट करें।